संजय राऊत यांनी लिंबू फिरवल्यामुळे हम दो हमारे दो असंच उद्धव ठाकरेंचं होणार आहे. नितेश राणे यांचा संजय राऊतांवर घणाघात. मुंगेरीलाल की हसीन सपने पाहणारा संजय राऊत, राणेसाहेबांची आणि भाजपच्या नेत्यांची चिंता करू नकोस, कारण दोन हजार चोवीसला एन डी एचं सरकार येतच आहे. व्यंकटेश उत्पलची तुझ्या नावाने मिसिंग कंप्लेंट झालेली आहे. तो जर सापडला नाही तर त्याला गायब कोणी केला, त्याचा खून कोणी केला याचं उत्तर तुला द्यावं द्यायला पोलीस तुझीच वाट पाहत आहेत. याची काळजी कर आणि मगच राणेसाहेबांवर आणि भाजपच्या नेत्यांवर बोलण्याची हिंमत कर. जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी संजय राऊत यांना खासदारकी नाकारून प्रितीश नंदी यांना दिली तेव्हा या नालायकाने एकासमोर असं वक्तव्य केलं होतं, भविष्यात या बाप लेकाला आणि पक्षाला संपवून दाखवतो. आणि आज एका तांत्रिक बुवासारखे जो काय काळा जादू लिंबू या उद्धव ठाकरेंवर फिरवला आहे त्यांच्यामुळे आता उद्धव ठाकरेंचे हम दो हमारे दो असंच राहील. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या धनुष्यबाणाला eknathshinde यांच्या माध्यमातून वाचवण्याचं काम मोदी, अमित शहा आणि फडणवीस यांनी केलेलं आहे.
आदरणीय राणे साहेबांना आमची सत्ता आल्यावर आम्ही तिहार जेलला पाठवू. मुंगेरीलाल की हसीन सपने पाहणारा हा संजय राजाराम राऊतला सांगेन, तू आदरणीय राणे साहेबांची आणि आमच्या भारतीय जनता पक्षाची नेत्यांची चिंताच करू नकोस, कारण का दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये परत एकदा एन डी एचे सरकार येतच आहे. पंतप्रधान मोदी साहेब परत एकदा खुर्चीवर बसतातच आहे. पण त्या व्यंकटेश उप्परच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आता नॉन बेलेबल वॉरंट काढलेला आहे. व्यंकटेश उप्परलाची शोध मोहीम सुरू झालेली आहे. मिसिंग कंप्लेंट पण झालेली आहे तुझ्या नावाने. आता त्या प्रकरणामध्ये अगर तो सापडला नाही तर त्याचा त्याला गायब नेमकं कोणी केला, त्याचा खून किंवा त्याचा मनसुख हिरेन नेमकं कोणी केला ह्याचं उत्तर द्यायला लवकरच पोलीस तुझी वाट पाहतायत, ह्याची काळजी कर आणि मगच राणे साहेबांवर आणि बीजेपीच्या नेत्यांवर बोलण्याची हिंमत कर. जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी संजय राजाराम राऊतला खासदारकी नाकारून प्रितीश नंदीजींना खासदारकी दिली, तेव्हाच या नालायकांनी एका समोर असं वक्तव्य केलं होतं की बघा, भविष्यामध्ये मी या बाप लेकाला आणि त्याच्या पक्षाला संपवून दाखवतो.
आणि आज एका तांत्रिक बुवासारख्या जो काही निंबू काय जो काय काळा जादू या संजय राजाराम राऊतनी उद्धव ठाकरेंवर फिरवलेला आहे, त्याच्यामुळे आता उद्धव ठाकरेंचं हम दो आणि हमारे दोच राहिलेला आहे. धनुष्य बाणला किंबहुना आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या धनुष्यबाणला सन्माननीय eknathshindeंच्या माध्यमातून वाचवण्याचं काम हे आदरणीय पंतप्रधान मोदीजीने, आदरणीय अमित शहाजीने आणि आमच्या devendrafadnavisजींनीच केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.